मुळामध्ये खरं तर हे विमानतळ होण्यासाठी इथल्या भूमिपुत्रांचं मोठं योगदान आहे. जवळजवळ 2200 पेक्षाही जास्त, 2200 हेक्टर, एकर, सॉरी, 2200 एकरपेक्षा अधिक जागा इथल्या नागरिकांनी स्वतःच्या दिल्या आहेत आणि त्यामुळे एक स्वाभाविक एक भावना होती सगळ्यांची की या नवीन होणाऱ्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं. तर राज्य शासनाच्या माध्यमातून तो ठराव आमच्याकडे केंद्राकडे प्राप्त झाला आहे. मागच्या काळामध्ये माननीय महेश बालदी असतील, आमचे प्रशांत ठाकूर असतील, या दोन्ही आमदारांनी सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला आहे आणि त्यामुळे आज इथल्या नागरिकांना मी हेच आश्वस्त करायला आलो की 100% आपण जो निर्णय आपण सगळ्यांनी मिळून घेतला आहे तो कायम राहील. लवकरात लवकर केंद्राच्या कॅबिनेटची मान्यता या विमानतळाच्या नामकरणाला दिली जाईल आणि एक दिबा पाटील साहेबांच्या स्मृती जपण्याचं काम या निमित्तानं होईल 100%. आणि शेवटी अजूनही काही विमानतळाच्या संदर्भातले काही विषय होते, काही मागण्या होत्या, त्याही संदर्भात चर्चा झाली. आणि निश्चितपणे मी या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो, देशाचा जरी मंत्री असलो तरी शेवटी माझ्या राज्यातल्या अनेक या अशा विषयांना निश्चितपणे न्याय देण्याची भूमिका आमची राहील.
काही गावगांचा प्रश्न होता पुनर्वसनाचा, त्यांनाही याच्यामध्ये.
त्याही सांगितलं की तोही विषय आहे की अजून त्याच्यामध्ये काही रनवेचं एक्सपान्शन होईल किंवा अजून काही रनवेची संख्या वाढवता येईल का, या संदर्भात चर्चा चालू आहे. फिजिबिलिटी रिपोर्टचं कामही सुरू आहे. त्यामुळे पुढच्या काळात त्याही बाकी विषयाला मार्गी नक्की
तर इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनीवर जे एअरपोर्ट होत आहे, ते इथल्या भूमिपुत्रांना या ठिकाणी नोकरीत प्राधान्य मिळण्यासाठी काय
आज तेही सांगितलं की जे जे म्हणून भूमिपुत्रांना न्याय देण्याची भूमिका आहे ती 100% त्याच्यावरती आम्ही काम करणार आहोत.
महेश बालदी यांची सभा करंजाडे येथे झाली. त्या सभेला मी पण आवर्जून उपस्थित होतो. आमचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड होते, राज्याचे मंत्री मुरलीधर मोहोळ होते, रामशेठ ठाकूर साहेब होते. आणि तुम्ही जर बघितली तर किती लोक जमली होती महेश बालदी साहेबांच्या सभेला. तर महेश बालदी हा सामान्य जनतेचा एक आवाज आहे आणि महेश बालदी खूप चांगली व्यक्ती काम करतात, त्यांच्यामध्ये काही दुबार नाही. आणि त्यांच्याबद्दल लोक काही वाईट कमेंट करतात का तो मालवणी आहे. पण मालवणी असलं तरी काय झालं, माणूसच आहे ना तो, चांगलं काम करतोय तो. महेश बालदी हा विकासाचं काम करतोय, त्याच्या विकासाची गती किती आहे. आता त्याने स्वतः एक पुस्तक छापलंय. पुस्तक काय छापलंय? तर त्याने कामाचं पुस्तक छापलंय. तर लोकांना दाखवून देतोय तर मी काय काम करतो. महेश बालदी हा खूप व्यक्तिगत खूप चांगली व्यक्ती आहे आणि महेश बालदीबद्दल लोक खोटी अफवा करतात. त्याच्याबद्दल लोकांना मला नम्र विनंती आहे का लोकांनी त्याचं काम बघा आणि त्याला मतदान करा. आणि 20 तारखेला महेश बालदी साहेबांना प्रचंड मताने विजय करा. 20 तारखेला जनतेला नम्र विनंती. जय भीम, जय भारत.
आमची भूमिका स्पष्ट आहे. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आठवले साहेबांच्या आदेशाने, जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशाने आणि महायुतीचा एक घटक पक्ष या नात्याने आम्हाला संपूर्ण आंबेडकरी जनतेतून भरघोस मतांनी महेशदादा बालदी यांना या निवडणुकीत प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे, असा आम्ही संकल्पच बांधलेला आहे.